नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे आत्ताचे मोठे आश्वासन. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. विधान परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर रुजू झालेल्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येणार असे आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना दिले आहे. निवडणुकीच्या तोंडावर फक्त आश्वासने. लोकसभा निवडणुकीच्या अगोदर राज्य सरकारने सुधारित पेन्शन योजना लागू करण्याची घोषणा विधानसभेमध्ये करण्यात आली, परंतु यावर अधिकृत शासन निर्णय अधिसूचना निर्गमित करण्यात आली नाही. तर विधान परिषद निवडणुकीच्या अगोदर शिक्षक मतदारांना आकर्षित करण्यासाठी एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर रुजू झालेल्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करू असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतेच पत्रकारांशी संवाद साधताना दिले आहे. राज्य सरकारकडून निवडणुकीच्या अगोदर केवळ आश्वासने दिले जात आहेत, परंतु यावर ठोस निर्णय घेतला जात नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजगी आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेले आश्वासन कितपत पाळतात हे निवडणुकीनंतर समजून येईल. नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर शासन सेवेत रुजू झालेल्या शिक्षकांना पूर्वीप्रमाणे जुनी पेन्शन योजना लागू केली जाणार असल्याचे नमूद करण्यात आले आहे. यामध्ये पूर्वीप्रमाणे सर्व लाभ लागू केले जाणार आहेत. विधान परिषद निवडणूकमध्ये शिक्षक आमदारांना फायदा व्हावा याकरिता शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचे आश्वासन देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर राज्यातील आदिवासी विभाग अंतर्गत येणाऱ्या आश्रमशाळेच्या वेळा पूर्वीप्रमाणे अकरा ते पाच करण्यात येईल असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून देण्यात आले आहे. निवडणुकीच्या तोंडावर केवळ आश्वासने दिले जात असून यावर ठोस निर्णय घेतला जात नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये सरकारप्रती तीव्र नाराजगी आहे. याचा परिणाम म्हणून कर्मचारी निवडणुकीमध्ये आपली नाराजी दाखवून येतील आपली नाराजी दाखवून देतील असे कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी यांनी सांगितले आहे. धन्यवाद.